नमस्कार, मी विद्या मस्के. आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात पहिले कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता कल्पना करा की थंडगार शरदाची रात्री तुम्ही घराच्या अंगणात बसलेले आहात. वर आकाशात रुपेरी चांदण्यांनी सजलेली पूर्ण चंद्र आणि चंद्र चांदण्यांच्या प्रकाशात चमकणारा दुधाचा प्याला तुमच्या हातात आहे. तो एक प्याला म्हणजे दूध नाही, तर चंद्रकिरणांनी भरलेलं अमृत आहे. देवीला लक्ष्मीचा आशीर्वाद आणि आयुष्यासाठी आरोग्याचं वरदान आहे. हीच रात्र म्हणजे कोजागिरीची रात्र आहे. तर आज आपण जाणून घेऊयात की या पवित्र दिवशी काय करावे, काय करू नये, म्हणजेच काय टाळावे आणि या रात्रीचं महत्त्व नक्की काय आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय? आषाढ ते अश्विन असा पावसाळ्याचा काल संपून शरद ऋतू सुरू होतो. या काळात आकाश अगदी स्वच्छ असतं आणि पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा सर्वाधिक तेजस्वी असतो. यालाच आपण शरद पौर्णिमा किंवा कोजागिरी पौर्णिमा असं बोलतो. कोजागिरी म्हणजे कोजागरती, कोण जागा आहे असा प्रश्न. आज असं मानलं जातं की रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते आणि जो जागा आहे, भक्तिभावाने पूजन करतो, त्याच्यावर लक्ष्मीची कृपा होते. आता कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं? तर सगळ्यात पहिले आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला आपल्या घराचा मेन मेन दरवाजा जो आहे तो आपल्याला एकदम स्वच्छ करायचा आहे आणि आपल्याला मेन दरवाजाचा जो उंबरा आहे त्या उंबऱ्याला हळदीचा लेप द्यायचा आहे. आणि आपण दसऱ्याच्या दिवशी ज्या माळी बांधलेल्या होत्या दरवाजाला, तर ती माळ काढून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी 5 किंवा 7 आंब्याचे पानं आणि काही झेंडूच्या फुलांची माळ आपल्याला दरवाजाला बांधायची आहे. तर आता आपण बघूया की या दिवशी काय करायचं. तर या दिवशी लक्ष्मीपूजन करायचं आहे. संध्याकाळी संध्याकाळी घर स्वच्छ करून लक्ष्मी देवीची पूजा करायची आहे. दिवा अगरबत्ती लावायची आहे, आरती आरती करायची आहे. असं केल्याने घरात सुख समृद्धी वाढते. त्यानंतर आपल्याला चंद्रदर्शन व अर्घ्य घ्यायचं आहे. या रात्री चंद्र अत्यंत औषधी गुणांनी युक्त असतो, त्यामुळे रात्री चंद्राला अर्घ्य द्यावं. चंद्रप्रकाशात दूध ठेवून त्यानंतर ते दूध आपल्या कुटुंबांसोबत सेवन करावं. हे दूध म्हणजे पंचामृत मानलं जातं. त्यानंतर या दिवशी दानधर्म करायचा आहे. तर या दिवशी गरिबांना दूध, धान्य, कपडे किंवा गोड पदार्थ दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. दान केल्याने पुण्य लाभतं आणि घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं. त्यानंतर आपल्याला जागरण व भजन कीर्तन करायचं आहे. या रात्री झोपायचं नाही, कारण लक्ष्मी जागणाऱ्यांवर कृपा करते. म्हणून कुटुंब, मित्रमंडळी एकत्र येऊन भजन, कीर्तन, कथा किंवा गप्पा वगैरे मारत करतात आणि चंद्रप्रकाशामध्ये वेळ घालवतात. त्यानंतर याचं आरोग्यदायी महत्त्व पण आहे. तर चंद्राच्या किरणांमध्ये जीवनदायी शक्ती असते, म्हणूनच काही वेळ चंद्रप्रकाशात बसणं आरोग्यासाठी चांगलं व फायदेशीर मानलं गेलेलं आहे. तर आता आपण पुढे बघूयात की कोजागिरी पौर्णिमेला काय करू नये आणि का करू नये. तर संध्याकाळी झाडू लावू नये, कारण शास्त्रानुसार संध्याकाळी झाडू मारल्याने घरातून लक्ष्मीचा वास निघून जातो. या दिवशी मन काळ मानला जातो, त्यामुळे स्वच्छता दिवसा करावी पण संध्याकाळी झाडू मारू नये. त्यानंतर झोपून राहू नये, कारण को जागरती म्हणजे कोण जागा आहे हा देवी लक्ष्मीचा प्रश्न मानला जातो. जी व्यक्ती या रात्री जागरण करून पूजा भजन करते त्याच्यावर देवी प्रसन्न होते. म्हणूनच या रात्री झोपणं म्हणजे लक्ष्मीची कृपा गमावणं असा अर्थ होतो. त्यानंतर भांडण, रागावणं, नकारात्मक बोलणं टाळावं. भांडण का करू नये? तर शास्त्रानुसार असं मानलं जातं की या रात्री वातावरणात सकारात्मक ऊर्जा असते. देवी लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि ती शांत, स्वच्छ व प्रेमळ घरात वास करते. भांडण, कटू शब्द, नकारात्मक ऊर्जा ही लक्ष्मीला अप्रिय आहे. त्यामुळे या दिवशी घरामध्ये भांडण अजिबात करू नये. अर्थात कोजागिरीच्या पौर्णिमेला भांडण म्हणजे लक्ष्मीचा अपमान. कटू शब्दाऐवजी गोड बोलणं, दोष काढण्याऐवजी प्रेमाने मोकळं हसणं आणि वादांऐवजी भजन कीर्तन करणं हेच योग्य. या रात्री घरातील हशा, शांती, आनंद हेच खरे देवी लक्ष्मीचे स्वागत आहे. त्याचबरोबर आपल्या घरात घरची लक्ष्मी दुसऱ्याला देऊ नये. यामागचं कारण म्हणजे लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही. लक्ष्मी म्हणजे पैसा, धान्य, अन्न, समृद्धी, आनंद आणि कुटुंबातील ऐक्य. ही घरात जपून ठेवायची संपत्ती आहे. ती वाया घालवली किंवा उधळपट्टी केली तर लक्ष्मी नष्ट होते. त्याचबरोबर पारंपरिक श्रद्धा अशी आहे की शास्त्र सांगतं की खास करून पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरची धनसंपत्ती, धान्य, दूध, तूप, गोड काही काही गोड पदार्थ दुसऱ्याला द्यायचं नाही, कारण यामुळे घरची लक्ष्मी घराबाहेर जाते. दूध शेजारच्याला उधार देणं टाळावं. त्याचबरोबर धान्य, पैसे उधार द्यायचे नाही. त्याचबरोबर वस्त्र, अलंकार दान करायचं नाही. तर मग या दिवशी दान धर्म करायचा. तर दान धर्म करायचा काय? तर या दिवशी दान करायचं असेल तर नव्याने विकत घेतलेले अन्न, कपडे किंवा काही गोड पदार्थ तुम्ही गरिबांना द्यावे, पण घरातली वापरती संपत्ती किंवा लक्ष्मी बाहेर नेऊ नाही.
आता त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेला मांसाहार टाळावा. मांसाहार का टाळावा? तर या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. लक्ष्मी म्हणजे पवित्रता, सात्विकता आणि शुद्धता. मांसाहार हा तामसिक आणि राजसिक प्रवृत्ती वाढवणारा आहे, त्यामुळे या दिवशी मांसाहार करणं टाळावं. तर अशा प्रकारे या दिवशी आपल्याला मासे, मटण, अंडी, मद्यपान, तेलकट, जड पदार्थ टाळावे, कारण की कोजागिरी पौर्णिमा ही सात्विकतेची रात्र आहे. या दिवशी मांसाहार, मद्यपान, नकारात्मक सवयी टाळून चंद्रप्रकाशात ठेवलेले दूध, गोड पदार्थ, फळं, सात्विक असलेलं अन्न हे आपण ग्रहण करावं. त्याचबरोबर पौर्णिमेच्या रात्री आपल्याला तुळशीला स्पर्श करू नये. तर पौर्णिमेच्या दिवशीच नाही तर आपण एकादशीच्या दिवशीही तुळशीला स्पर्श करायचा नाही, कारण की तुळशी ही श्री विष्णूची प्रिय पत्नी मानली जाते. पौर्णिमेच्या रात्री चंद्र पूर्ण तेजस्वी असतो आणि यावेळी तुळशी विश्रांतीच्या अवस्थेत असते असं मानलं जातं. त्यामुळे त्या रात्री तुळशीला स्पर्श करणे म्हणजे तिच्या विश्रांतीत व्यत्यय आणणं असा अर्थ होतो. पुराणानुसार पौर्णिमेच्या रात्री तुलसी व्रत धारण करते आणि विष्णूची ध्यानस्थ राहते, म्हणून या रात्री तिचे तोडणे, पान घेणे किंवा तिला स्पर्श करणे वर्ज्य मानलं गेलेलं आहे. असं केल्याने पाप लागतं अशी श्रद्धा आहे. तर रात्री ओलसर हवामान, दवबिंदू आणि चंद्रप्रकाशामुळे तुळशीच्या पानांवर जंतुसंसर्ग होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे या रात्री पानं तोडणं किंवा स्पर्श करणं आरोग्यासाठीही अपायकारक ठरू शकतं. तर तुम्हाला समजलंच असेल की पौर्णिमेच्या रात्री तुळशीला स्पर्श करू नये, त्याचबरोबर तुळशीची पानं तोडू नये आणि त्याचबरोबर त्याच्या कुंड्याभोवती किंवा धूळकटाई हालचाल करू नये. तर मग काय करायचं? संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी तुळशीचं पूजन करावं, दिवा अगरबत्ती लावावी, तुळशीभोवती प्रदक्षिणा घालून तुळशीला नमस्कार करावा, पण रात्री उशिरा स्पर्श न करता फक्त दर्शनच घ्यावं. पौर्णिमेच्या रात्री तुळशीला स्पर्श न करणं म्हणजे तिचा आदर करणं. तुळशी ही श्री विष्णू लक्ष्मीची स्वरूप आहे, त्यामुळे तिला विश्रांती द्यावी. घरातील सात्विकता, समृद्धी आणि देवकृपा नांदते. त्याच प्रकारे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दही खाणं टाळावं, कारण की कोजागिरी पौर्णिमा शरद ऋतूमध्ये येते. या काळात दही खाल्ल्यास थंडी, सर्दी, खोकला, कफ वाढण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे आरोग्य बिघडू शकतं. शास्त्र सांगतं की पौर्णिमेला रात्री दही खाऊ नये. या रात्री मुख्य महत्त्व हे दुधाचं असतं, ते पण त्याला आपण चंद्रामृत असं म्हणलेलं असतं. दूध औषधी गुणांनी परिपूर्ण असतं आणि चंद्राच्या किरणामध्ये ठेवून ती त्याची ऊर्जा वाढवतं.
तर चांदण्यानी या उजळ रात्रीत आपल्या मनालाही प्रकाश भरूया. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घरात सुख, समृद्धी आणि प्रेमानं भरून जावं हीच लक्ष्मी माताजवळ प्रार्थना आहे. या पौर्णिमेच्या शीतल चंद्राखाली बसून एक कप दूध पितानी लक्षात ठेवा, तो फक्त एक पेय नाही, तर तो आहे शांततेचा, आरोग्याचा, एकतेचा अमृतघोट. आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस अशाच कोजागिरीसारखा प्रकाशमय जावो आणि शांत व आनंदाने भरलेला जावो, हीच लक्ष्मी मातेजवळ प्रार्थना आहे. तर जय लक्ष्मी माता. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.